देवेंद्रची अविश्रांत मेहनत आणि लोकांचं त्याच्यावर असलेलं प्रेम ह्या दोन्ही गोष्टींनी त्याला हा स- मोठा विजय मिळवून दिलेला आहे.
महाराष्ट्राची इच्छा आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे की देवेंद्र फडणवीसांनी परत मुख्यमंत्री व्हावं.
हो, यावरून हे आपण समजू शकतो की महाराष्ट्राची आणि जनतेची इच्छा आहे की देवेंद्रनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवावं.
अ, मधल्या काळामध्ये अनेक आरोप प्रत्यारोप झाले, त्या काळामध्ये एक आई म्हणून अ, तुम्ही त्या घटनाक्रमाला कशा प्रकारे बघत होता आणि आजचा विजय?
मला कधीच आरोप प्रत्यारोपांमध्ये तथ्य वाटत नाही, कारण माझा पुल मुलगा काय आहे हे त्याला मला पूर्णपणे माहीत आहे. त्यामुळे मी कधीच त्या गोष्टींवर विश्वास ठेवलेला नाही.
अ, जे यश मिळालं काय वाटतं, काय कारण आहे? लाडक्या बहीण असेल किंवा इतर योजना असेल, त्यांचं एक व्हिजन आहे महाराष्ट्राला घेऊन.
न नाही नाही लाडक्या बहिणींचं तर यश आहेच, पण त्याचं जे अविश्रांत त्याची जी मेहनत आहे आणि त्याची जी लोकप्रियता आहे त्याचंच हे यश आहे.
काकू आता तुम्ही
तुमचं फोनवर संवाद फोनवर संवाद झाला, काय बोलणं झालं?
नाही झाला फोनवर संवाद, नाही, अजिबात नाही झाला,
नाही अजून फोन? अच्छा,
काकू
काहीच नाही झाला.
दोबारा
काकू अ, तुमचा मुलगा आता लाडक्या बहिणीचा देवाभाऊ झालेला, हजारो त्याला बहिणी भेटलेल्या आहेत.
हो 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 हो, मुलगी नव्हती ना मला, त्यामुळे इतक्या मुली मिळाल्या.
तुम्हाला मुली मिळाल्या त्या.
<laughs>
यशाचं कसं मूल्यमापन कराल तुम्ही या सगळ्या?
काय नाही, मला तो अतिशय हुशार आहे, चतुर आहे, प्रत्येक गोष्टीला बरो बरोबर न्याय द्यायची त्याची हे आहे, हिंमत आहे, त्याच्यामुळे तो विजय झाला.
काकू मग आता तुम्ही
दोनशे प्लस दोनशे दोनशे वीसच्या जवळपास जागा मिळताना दिसत आहे. एक सर्वाधिक ऐतिहासिक असा विजय असेल हा.
बरोबर आहे ना, त्यांनी वर्षाच्या सुरुवातीपासून आणि तसं पाचही वर्ष त्यांनी व्हिजन ठेवलं हे आपल्यासमोर आणि त्या दृष्टीने त्यांनी मेहनत केली. चोवीस तासातले तो मुलगा दोन तीन तासाच्या वर झोपलेला नाही आहे कधी.
कधी बोलणं व्हायचं प्रचार काळामध्ये, कधी संवाद व्हायचा मागच्या तीन चार महिने?
नाही, तो नाही, काही नाही, कारण तो इतका बिझी होता की सकाळी उठल्याबरोबर बाहेर पडायचं, रात्री केव्हा तरी यायचं, त्यामुळे विशेष काही संवाद नव्हता होत.
काकू आता त्याला मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला पाहायचं आहे का? अ, तुमची इच्छा आहे का?
पाहिलेलं आहे मी त्याला मुख्यमंत्री म्हणून.
नाही, आता या यावेळी
परत
मला
दोबारा से मुख्यमंत्री बनना.
एक परत एकदा
मी त्याला मुख्यमंत्री झालेलं पाहिलं आहे, त्यांनी किती चांगलं काम केलं, लोकांनी किती प्रशंसा केली हे पण मला माहीत आहे. आणि आता पण तो मुख्यमंत्री होणार आहे आणि पाच वर्षाच्या अनुभवानंतर तो अतिशय उत्कृष्टपणे वरती जाईल याचं मला
काकू कुठल्या कुठल्या गोष्टी असेल ज्या गोष्टी त्यांनी आता पुढच्या पाच वर्षात पूर्ण करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
अ, काकू एक एक मिनिट.
तुमच्या मुलाकडनं मुख्यमंत्री म्हणून काय अपेक्षा असेल?
काय अपेक्षा आहे तुम्हाला? एक महारा एक आई म्हणून, महाराष्ट्राची एक नागरिक म्हणून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
नाही बा, मला मला काय नाही, त्यांनी सगळं राज्य सुचारूपणे तो चालवेल त्याची मला खात्री आहे आणि सगळ्या लोकांना तो न्याय देतो, त्याच्या स्वभावात हे नाही. जे कोणी त्याच्याकडे येतील त्यांना जितका काही ज्या ज्या प्रकारे न्याय देता येईल त्या त्या प्रकारे तो न्याय देतो. आणि बाकी तर सगळं काय
मधल्या काळात त्यांच्या प्रतिमेला घेऊन अ, त्यांच्यावर आक्रमण झाले वेगवेगळे.
हां, त्यांच्यावर त्यांना घेरण्याचा प्रयत्न झाला,
हां हां.
झालं.
कॉर्नर करण्याचा प्रयत्न झाला.
राजकारणात हे चालूच असतं, पण देवेंद्र कधीच अशा गोष्टींनी विचलित होत नाही. किती कोणी कॉर्नर करा, किती टीका करा, कारण त्याला हे माहीत आहे, तो अविचल असतो की हे सगळं काही खोटं आहे आणि जनतेलाही हे माहीत आहे. त्याच्यामुळे तो खूपच ठाम आहे स्वतः सगळ्या बाबतीत.
न- नव- नव्या युगातला अभिमन्यू अ, असा प्रचार होत होता, तुम्हाला आता विश्वास झालेला तुमचा मुलगा अभिमन्यू आहे?
बिलकुल बिलकुल hundred percent Abhimanyu.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.